नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांचे बेमुदत असहकार आंदोलनाला प्रारंभ, कुपोषित बालकांकडे आता होणार दुर्लक्ष, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविकांचे बेमुदत असहकार आंदोलनाला कशा पद्धतीने प्रारंभ झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविकांचे बेमुदत असहकार आंदोलनाला प्रारंभ, कुपोषित बालकांकडे होणार दुर्लक्ष. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती तुम्ही या ठिकाणी फोटो देखील पाहू शकता. या बेमुदत असहकार आंदोलनाची प्रशासनाला नोटीस देताना आपल्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी पाहू शकता. बघा, महिला व बाल विकास विभाग व राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनामध्ये जिल्ह्यासह राज्यभरात तब्बल दोन लाख अंगणवाडी सेविका सक्रिय कार्यरत आहेत. बघा, आकडेवारी किती मोठी आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये तब्बल आपल्या दोन लाख अंगणवाडी सेविका या सक्रिय कार्यरत आहेत. पण महिला व बालविकास विभागाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे त्या विरोधात या अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष व प्रक्षोभ खदखदत आहे. सरकारच्या या अनास्थेच्या वृत्तीबद्दल जिल्ह्यासह राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी सोमवारपासून म्हणजे आजच्या दिवसापासून बेमुदत असहकार आंदोलन हाती घेतले आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यात कुपोषित बालकांसह माताच्या पूरक पोषण आहारावर, आरोग्याच्या संदर्भ सेवा, आरोग्य तपासणीच्या कामावर विपरीत परिणाम होणार आहे. बघा, कोणकोणत्या कामावरती परिणाम होणार आहे तेही या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे आपल्या पदाधिकाऱ्यांनी. बघा पुढे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष अ अँड एम ए पाटील, सरचिटणीस बृजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकांसह राज्यभरातील सेविकांनी आजपासून हे असहकार आंदोलन छेडले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत असलेल्या या अंगणवाडी सेविकांची प्रलंबित मानधनवाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅच्युएटी इत्यादी मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी हे असहकार आंदोलन हाती घेतले आहे. त्यामुळे आता ऐन पावसाळ्यात कुपोषित बालकांच्या पोषण आहारासह त्यांच्या आरोग्य तपासणी व औषधोपचारात औषधोपचारात खंड पडण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. या आंदोलनात अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामाचे मासिक अहवाल देणार नाही.
मासिक सभेत व शासकीय बैठकांमध्ये बहिष्कार टाकतील. तसेच राज्यभर जिल्हा परिषद, मुख्यमंत्री, ठिकठिकाणाचे मंत्री यांच्या कार्यालयावर तीव्र निदर्शने करतील असे संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांनी सांगितले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आजच्या दिवसापासून आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे जे अध्यक्ष आहेत एम ए पाटील, सरचिटणीस बृजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यामध्ये शहरी आणि ग्रामीण भागामध्ये संपूर्ण अंगणवाडी सेविकांसह राज्यभरातील सेविकांनी आजपासून जे असहकार आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.